तर नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहोत वेळापूरच्या समोर चार पाच किलोमीटर पहिले जे रिंगण होणार आहे, वेळापूरच्या समोरचे जे रिंगण होणार आहे तिथे आपण आज आलेलो आहे. तर बघू शकता आता सकाळी सकाळीच पाणी सुरू झालेलं आहे. बघू शकता पाणी सकाळी सकाळी आणि वारकऱ्यांची अवस्था बघू शकता. वारकरी काही चालत आहेत, काही इकडे मंडपामध्ये बसलेले आहेत, बघू शकता. म्हणजे कधी कधी अशी पण अवस्था होऊ शकते की बसायला पण वारकऱ्याला जागा मिळत नाही. बघू शकता इकडे बघा वारकरी कसे बसलेले आहेत झाडाच्या आडोशाला, बघू शकता. जिथे जागा मिळेल तिथे वारकरी बसतात. पहा चालू पावसामध्ये बसलेले आहेत अंगावरती कापड घेऊन. ज्यांना जागा मिळाली त्यांना ठीक आहे, पण ज्यांना जागा मिळाली नाही ते आणखीन पण इकडे बाहेर पाण्यात उभे आहेत, बघू शकता पहा. आणि जे मेन दिंडीतले वारकरी असतात ते कधीच थांबत नाहीत, पाऊस येवो अथवा न येवो. बघू शकता तिकडे दिंडी दाखवायचा प्रयत्न करतो मी तुम्हाला लांबून. पहा बघू शकता इकडे दिंडीतले वारकरी थांबत नाहीत कधीच, पाणी येवो अथवा न येवो, सारखी त्यांची दिंडी पायीवारी चालू असते. पण जे मोकळे असतात म्हणजे दिंडीत नसतात ते थांबतात कुठं पण, कारण की ते दिंडीत नसतात त्याच्यामुळे त्याला थांबावं लागते. बघू शकता. तर मंडळी अशाच अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.